या ठिकाणी मंडणगड नगरपंचायतीचे जॅकवेल आहे, पाणी या ठिकाणी पुरावा होत पुरवठा होतो, त्या ठिकाणी आज केबलची चोरी झालेली आहे. तर जाणून घेऊया नगरसेवक सन्माननीय विनोद जाधव यांकडून.
काल रात्री गांधी चौक नळपाणी योजनेची पंप चालू करायला आमचे कर्मचारी आले होते, प्रमोद मर्चंडे, आणि त्यांच्याकडूनच हे नंतर समजलं की इथे या ठिकाणी चोरी झालेली आहे. त्याची शहानिशा केली असता या आमच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन किलो तांबे मिळेल एवढी केबल चोरी झालेली आहे आणि नगरपंचायतीची ही तिसरी चोरी मानावी लागेल. याच्या आधी या योजनेचेच माळगेवरून जे पाईपलाईन आलेले ते पाईप चोरीला गेलेत आणि त्याच्या आधी मंडणगडमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण सौर दिवे लावले होते ते सौर दिवे बॅटरीसहित चोरीला गेलेले आहेत. अतिशय ही गंभीर घटना आहे. याबाबत आम्ही तक्रार करणारच आहोत मंडणगड नगरपंचायतीच्या वतीने पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन येथे, पण याचा शोध आम्ही वैयक्तिक देखील रित्या घेत आहोत.
या ठिकाणी जे पाणी सोडण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी पंप, या ठिकाणी खिडकी आहे आणि खिडकी तोडून ते आतमध्ये त्यांनी जाऊन ते केबल या ठिकाणी कटिंग केलेले आपल्याला दिसत आहे आणि त्यातून मिनिमम तीन ते चार किलो तांबे निघेल असं ते नगरपंचायतचं म्हणणं आहे. मंडणगड ठिकाणी विविध ठिकाणी अशा प्रकारच्या चोऱ्या होत आहेत, केबल चोरी, पाईप चोरी ह्या होत असताना या ठिकाणी जे
शहरात देखील चोरी झालेली आहे दोन ठिकाणी.
याच दोन दिवसापूर्वी जे होलसेलचे दुकान आहे त्या ठिकाणाहून चोरी झालेले आहे. तसेच पाईपलाईन चोरीचं प्रमाण, केबल चोरीचे प्रमाण मंडणगड तालुक्यात वाढलेलं आहे. जे भंगार व्यावसायिक आहेत यांच्याकडे कुठलाही अधिकृत परवाना नसताना या ठिकाणी ते काम करत आहेत व चोरीच्या वस्तू घ्यायला तेच कारणीभूत असलेला आपल्याला दिसत आहे. मंडणगड तालुक्यातील नगरपंचायतचे जॅकवेल ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी चोरी झालेली आहे. त्यामध्ये केबल कापून नेण्यात आलेले आहे. किमान त्या केबलमधून चार ते पाच किलो तांबे निघेल एवढी केबल या ठिकाणाहून चोरीला गेलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पाणी खंडित झालेलं आहे. खरोखरच या प्रकारच्या चोऱ्या ह्या वारंवार मंडणगड तालुक्यात होत असताना संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष का करत आहे, हा मोठा प्रश्न मंडणगडवासियांना पडला आहे.